कोतवाली पोलीस स्टेशन अहिल्यानगर भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे नऊ सहा प्रमाणे दिनांक आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल होता. नमूद गुन्हा हा साजिद सलीम शेख व करण वाघेला दोघे राहणार काटवन खंडोबा अहिल्यानगर यांनी केले असल्याची खात्रीलायक गोपनीय माहिती पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांना मिळाली होती. त्यावरून त्यांनी गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना माहिती देऊन नमूद आरोपितांचा शोध घेण्याबाबत आदेशित केले. गुन्हे शोध पथकांचे अधिकारी व अंमलदार यांना आरोपी नामे साजिद सलीम शेख हा मोपेड दुचाकीसह मिळून आला. त्याच्याकडे उपरोक्त गुन्ह्याच्या तपासात चौकशी केली असता नमूद आरोपी याने साथीदार करण वाघेला राहणार काटवण खंडोबा अहिल्यानगर याच्या मदतीने उपरोक्त गुन्हा केल्याची माहिती दिली. अधिक चौकशी करता त्याने कोतवाली पोलीस स्टेशन गुरनम आठशे त्र्याहत्तर दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस चे कलम तीनशे चार तीन पाच प्रमाणे दिनांक एकतीस जून दोन हजार चोवीस रोजी दाखल गुन्ह्याची कबुली दिली. उपरोक्त नमूद दोन्ही गुन्ह्याची कबुली आरोपीने देऊन दोन्ही गुन्ह्यातील चोरी केलेले सोन्याचे दागिने मुद्देमाल हा अहिल्यानगर शहरातील सराफ व्यावसायिक यांच्याकडे मोडला असल्याचे सांगितले. नमूद सराफ व्यावसायिक यांची माहिती घेऊन त्यांना गुन्ह्याच्या तपासात चौकशी कामी पोलीस स्टेशनला बोलावले असता त्यांनी गुन्ह्यातील आरोपी साजिद सलीम शेख व करण वाघेला यांनी त्यांच्याकडून दोन वेळा सोन्याचे दागिने, त्यात सोन्याचे मनी, मंगळसूत्र, सोन्याचा छोट्या दोन चैनी असा एकूण दोन तोळे वजनाचे सोने मोडले असल्याचे सांगून सदर दागिने दोन लगड स्वरूपात प्रत्येकी एक तोळा असे एकूण एक लाख चौसष्ट हजार रुपये किमतीचे दोन तोळे सोन्याचे दागिन्याची लगड असे पंचांसमक्ष पोलीस स्टेशनला हजर केले आहे. Police head constable Vishal Dalvi यांनी त्याबाबत सविस्तर पंचनामा करून ते पंचांसमक्ष ताब्यात घेतलेत. गुन्ह्यातील आरोपी साजिद सलीम शेख राहणार काटवण खंडोबा अहिल्यानगर याच्याकडे गुन्हा करताना वापरलेली दुचाकी याबाबत विचारणा केली असता त्याच्या ताब्यातील सत्तर हजार रुपये किमतीची सुझुकी कंपनीची काळ्या रंगाची एक्सेस मोपेड हिचा वापर दोन्ही गुन्ह्याच्या वेळी केला असल्याची माहिती दिली. वरून नमूद मोपेड दुचाकी सायकल ही पंचांसमक्ष गुन्ह्याच्या तपासात जप्त केली आहे. आरोपी नामे साजिद सलीम शेख दोघे राहणार काटवण खंडोबा अहिल्यानगर याने त्याच्या साथीदार करण वाघेला याच्यासह दोन गुन्हे केल्याची कबुली दिली असून गुन्ह्यातील एक लाख चौसष्ट हजार रुपये किमतीचे दोन तोळे सोन्याचे दागिन्यांसह सत्तर हजार रुपये किमतीची सुझुकी कंपनीची एक्सेस मोपेडसह एकूण दोन लाख चौतीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पंचांसमक्ष हस्तगत करण्यात आलाय. गुन्ह्याचा अधिक तपास कोतवाली पोलीस करत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Yogita Kokate, police head constable Vishal Dalvi, Sandeep Pitale, police constable Deepak Rohkale, Tanaji Pawar, Suraj Kadam, Shirish Tarte, Dattatray Kotkar, Ram Handal, Sachin Lolge, police constable Nagare व दक्षिण विभाग मोबाईल सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केली.